N D T न्यूजच्या बातमीपत्रात मी इंजिनियर एस एस शाह आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. नंदुरबार जिल्ह्यातील अचानक प्रचंड आवाज नेमका कशाचा, पहा सविस्तर बातमीत. नंदुरबार येथील शाळेत मुलींच्या सुरक्षिततेविषयी चिंता, पोलीस अधीक्षकांची मुख्याध्यापकांसोबत बैठक. नंदुरबार येथे शाळेतील झालेल्या घटनेबाबत दोषींवर कठोर कारवाईची मागणी, निवेदन सादर. जिल्ह्यातील गणरायांच्या आगमनात महामार्गावरील खड्ड्यांचे विघ्न. धुळे पांझरा नदीला पूर, पुलांवरून वाहणारे मनमोहक दृश्य ड्रोन कॅमेऱ्यात कैद. आता सविस्तर बातम्या. नंदुरबार जिल्ह्यातील शुक्रवारी दुपारी दीड वाजेच्या सुमारास अचानक एक मोठा आवाज ऐकू आल्याने नागरिकांमध्ये भूकंपाची अफवा पसरली. या घटनेमुळे अनेक नागरिक चिंतित झाले होते. पण सिस्मोग्राफी केंद्र बडोदाच्या अधिकाऱ्यांनी या आवाजाबाबत स्पष्टता दिली आहे. सिस्मोग्राफी केंद्राच्या अहवालानुसार नंदुरबार जिल्ह्यात कोणत्याही प्रकारचा भूकंप झाला नसून हा आवाज जमिनीतील हालचालींमुळे निर्माण झालेला नाही. त्यांनी स्पष्ट केले की हा आवाज सुपरसॉनिक बूममुळे झाला आहे. ज्यावेळी आकाशात अतिवेगाने विमान उडते तेव्हा हवेतील तरंगांमुळे असा आवाज निर्माण होतो. नागरिकांनी या आवाजाबाबत घाबरू नये व अफवांवर विश्वास ठेवू नये. जिल्ह्यात कोणताही भूकंप झाला नाही याची नोंद घेण्याचे आवाहन जिल्हा प्रशासनाने केले आहे. तसेच वृत्तपत्रे व इतर प्रसारमाध्यमांना याबाबत योग्य ती माहिती प्रसारित करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. N D T news bureau, Nandurbar. Nandurbar शहरातील एका नामांकित शाळेत अल्पवयीन विद्यार्थिनीचा विनयभंग झाल्याची खळबळजनक घटना उघड झाली होती. सफाई कामगाराने पाचवीत शिकणाऱ्या विद्यार्थिनीला अश्लील व्हिडिओ दाखवून तिचा विनयभंग केला. हा प्रकार शाळेच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाला. विद्यार्थिनीने आपल्या पालकांना या घटनेविषयी सांगितल्यानंतर त्यांनी तत्काळ नंदुरबार शहर पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली. पोलिसांनी तक्रारीनंतर संबंधित कर्मचाऱ्याला अटक केली आहे. या घटनेच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील शाळांमध्ये अशा अनुचित प्रकारांचा आळा घालण्यासाठी नंदुरबार पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी मुख्याध्यापकांच्या बैठका घेऊन सुरक्षाविषयक उपाययोजनांवर चर्चा केली.
नमस्कार. काल रोजी जे गुन्हा दाखल झाला होता त्याची पार्श्वभूमीवर व यापुढे स्कूल, शाळा याचे प्रिमायसेस सेफ व्हावा आणि एक सेफ कॅम्पस सर्व मुलांसाठी निर्माण व्हावा याकरिता एक बैठक सर्व प्राध्यापकांची, प्रिन्सिपल्स, मॅनेजमेंट, त्याचबरोबर टीचर्स यांची वेगवेगळे शाळामधून पूर्ण जिल्ह्यामध्ये सर्व तालुकावरून जवळजवळ तीनशे पन्नास ते तीनशे ऐंशी लोकांची एक बैठक आयोजित करण्यात आली होती आणि आज रोजी नंदुरबारमध्ये त्यांच्यासोबत एक सकारात्मक चर्चा झाली. त्यांची जी अडीअडचण आहे ते समजण्यात आली व maharashtra शासनाचे जे वेगवेगळे गाईडलाईन्स आहे आणि वेळोवेळी जे साध जे इश्यू झालेले गाईडलाईन्स आहे त्याचा कंप्लायन्सबद्दल सर्व शाळा, कॉलेज आणि त्यांची जे मॅनेजमेंट आहे <clears throat> त्यांच्याबरोबर चर्चा करण्यात आली. त्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सी सी टी व्हीच्या इन्स्टॉलेशन व त्याची एक योग्य बॅक बॅकअप क्षमता, जेणेकरून काही अनुचित घटना होऊ नये आणि झाला तर त्याच्यावर योग्य त्याचा वापर होऊ होऊ शकतो. या अनुषंगाने जे सी सी टी व्हीचा इन्स्टॉलेशन आहे त्यावर भर देण्यात आला. त्याचबरोबर शाळामध्ये जे काम करणारे लोक आहे, विशेष करून कॉन्ट्रॅक्च्युअल लेबर्स आणि टेम्पररी वर्कर्स यांची योग्य चारित्र्य पडताळणी पोलिसांचे मार्फत होणे अपेक्षित आहे. तर सर्व शाळाचे जे काही प्राध्यापक आहेत त्यांना त्यांना आग्रह करण्यात आलेला आहे की सर्वांची चारित्र्य पडताळणी तात्काळ करून घ्यावा. <clears throat> त्याचबरोबर सर्व शाळामध्ये जे असलेले मुलं आहे आणि काम करणारी जे महिला टीचर्स आहे त्यांच्यासाठी सुद्धा जे ग्रीव्हन्स रिड्रेसल मेकॅनिझम आहे, तक्रारच्या जे काही मेकॅनिझम आहे त्यासाठी जे तक्रार पेटी असते किंवा त्या शाळामध्ये एखादी त्यांनी इनोव्हेटिव्ह पद्धतीने फीडबॅक घेण्याचा, तक्रार घेण्याचा जर प्रकार सुरू केला असेल तर त्याबद्दलही चर्चा करण्यात आली आणि सर्वांना आग्रह करण्यात आला की ग्रीव्हन्स रेड्रेसल मेकॅनिझममध्ये तक्रार पेटी आवर्जून त्याचा वापर होणे आणि त्या अनुषंगाने ज्यात ज्यामध्ये <clears throat> कायदेशीर कारवाईची अपेक्षा आहे अशी सर्व तक्रारमध्ये तात्काळ बिनाविलंब पोलिसांना अवगत करून त्याच्यामध्ये पुढच्या कायदेशीर कारवाई करण्यासाठी त्यांच्यासोबत चर्चा करण्यात आली. त्यासोबतच पोक्सो कायदा अनुषंगाने जी जबाबदारी आहे त्या त्याबद्दल लीगल अवेअरनेस सर्व उपस्थित असलेले शाळाचे प्रिन्सिपल्स आणि टीचर्स यांना देण्यात आली आणि त्यांची जे त्यांची जे डाऊट्स होते ते सुद्धा क्लिअर करण्यात आले. त्यानंतर प्रत्येक अशी गोष्टी ज्याला रिपोर्ट करायचं आहे किंवा एखादी अनुचित घटना किंवा एखादी तक्रार जर नोंदवायची असेल तर त्यांना वन वन टूचा आवर्जून वापर करावा याबद्दल आणि वन वन टूचा महत्त्वाबद्दल त्यांना अवेअर करण्यात आला.
ndt न्यूजसाठी राजू मंसुरी, shahada. नंदुरबार येथील एका नामांकित शाळेत इयत्ता पाचवीत शिकणाऱ्या अल्पवयीन विद्यार्थिनीवर झालेल्या विनयभंग प्रकरणी संबंधित दोषीवर कठोर कारवाई करण्याची मागणी समस्त मराठा समाजाच्या वतीने करण्यात आली आहे. शाळेतील एका सफाई कामगाराने विद्यार्थिनीला अश्लील व्हिडिओ दाखवून तिचा विनयभंग केला. निवेदनानुसार या घटनेनंतर विद्यार्थिनीच्या पालकांनी शाळेतील वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे तक्रार केली असता त्यांनी बदनामीच्या भीतीने ही घटना दाबवण्याचा प्रयत्न केला, असे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. या प्रकारावर तीव्र प्रतिक्रिया व्यक्त करत मराठा समाजाने जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षकांना निवेदन देऊन प्रकरणातील दोषींवर कठोर कारवाईची मागणी केली आहे. तसेच अशा घटनांची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी शैक्षणिक संस्थांमध्ये आवश्यक ती खबरदारी घेण्याची विनंती करण्यात आली आहे. यावेळी मोठ्या संख्येने समाजबांधव उपस्थित होते.
बदलापूर येथे झालेल्या घटनेला आठवडाभर सुद्धा झालेला नाहीये, त्याच्यातच आपल्याला नंदुरबार येथील एक नामांकित शाळेमध्ये तशीच घटना घडताना दिसली. परंतु माझी भगिनी या प्रकाराला बळी पडली नाही व तिने घरी जाऊन सगळा प्रकार सांगितला व पालकांनी देखील योग्य ते पाऊल उचलले. आरोपीला अटक झाली आहे, पण उर्वरित आरोपींना अजूनही अटक झालेली नाही. त्यांना लवकरात लवकर अटक व्हावी ही माझी विनंती आहे व ज्या भगिनी अशा प्रकाराला बळी पडत असतील त्यांनी पुढे यावं, त्यांनी आवाज बनावं समाजाचा व त्यांनी या सगळ्या प्रकाराला आळा घालावा आणि बदनाम होईल असा विचार न करता त्यांनी इतर भगिनींचे देखील विचार करावा ही माझी विनंती. धन्यवाद. आज आम्ही हे निवेदन देण्यासाठी आलो आहोत की उर्वरित जे आरोपी आहेत त्यांना लवकरात लवकर अटक व्हावी.
ndt न्यूजसाठी संजय मोहितेसह राजू मंसुरी, shahada. गणेशोत्सव तोंडावर असताना गणेश भक्तांनी जय्यत तयारी सुरू केली आहे. मात्र नंदुरबार आणि आसपासच्या भागातून गुजरात राज्यात गणेश मूर्ती नेणाऱ्या भक्तांना महामार्गावरील खड्ड्यांमुळे अडचणींचा सामना करावा लागत आहे. विसरवाडी ते नवापूर या मार्गावरील खड्ड्यांनी रस्त्यांची अवस्था बिकट झाली आहे, ज्यामुळे प्रवासी आणि गणेश भक्तांची डोकेदुखी वाढली आहे. प्रशासकीय यंत्रणा या समस्येवर उपाययोजना करण्यास अपयशी ठरत आहे, असे स्थानिक गणेश भक्तांकडून सांगण्यात आले आहे. गणरायाच्या आगमनाचा आनंद खड्ड्यांच्या विघ्नामुळे काही प्रमाणात कमी होण्याची शक्यता आहे. आता सर्व गणेश भक्तांचे लक्ष या खड्ड्यांची समस्या कधी सुटते याकडे लागले आहे. ndt न्यूजसाठी रईस शेख, विसरवाडी. धुळे शहरातील पांझरा नदीला आलेल्या पुरामुळे नदीचे पाणी दुथडी भरून वाहत होते. या पुराच्या प्रवाहात काही लहान पुलांवरून वाहणारे पाणी मनमोहक दृश्य निर्माण करत असल्याचे ड्रोन कॅमेऱ्यात कैद झाले आहे. N D T news bureau, Dhule.